मित्रांनो नमस्कार, Salgari खिल्लार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सलगरीतल्या अनेक अनेक एका कळपाची आपण मुलाखत घेतली आहे. तर या कळपाचे मालक प्रकाश कांबळे यांचा कळप होता. तर यांच्या कळपांची पण आज आपण मुलाखत घेतलेली आहे. तरी पूर्ण मुलाखत पुढे आहे, तर नक्की बघा. मालक नमस्कार,
नमस्कार. चांगली होणार गोर.
तुमचं नाव?
प्रकाश कांबळे.
गाव कोणतं?
Salgar.
गुरु तुमचीच आहेत का काय?
होय, आमचीच घे.
बर, मग काय आज फिरवायला आणलाय वय?
हा, फिरवायला आणले.
मग आता कुठे जाणार फिरवत?
वर्त.
डोंगरागर.
हा, वर्त.
बर, मग नमस्कार मित्रांनो, Salgari खिल्लार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
हा
तर आपण प्रकाश कांबळे यांची आज मुलाखत घेणार आहोत. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत, तर ते त्यांचं उत्तर देतील. तर गया सगळ्या तुमच्याच आहेत का काय?
हा, तुमच्या माझ्याच आहे.
बर, ही गाय तुमचीच आहे का?
हो.
मग ह्यातलं खोंड बिंड काय आहेत काय?
तीन चार आहेत की.
जर दाखवा की. कुठं आहे खोंड?
अवघा चांगली होणार बघ.
ना होणार. खोंड कुठे आहेत?
मोठा आहेत ना का?
जर बाहेर काढाय खोंडाला. ऐक का
हा, ये, ये, चला. इकडे इकडे ये, येत आहे.
ही कोसखोंड काय?
हा,
हा, मग तेच खोंड.
कर पटापट. बारकाई मार रस्ता लागला जरा.
काय आले खोंडाला?
हे जरा मार बसला रे.
मार बसलाय काय? बर,
अरे का
आलीच खोंड. ते काळ खोंड पण तुमचंच आहे काय?
मग काय करायचं? हो, आमचंच आहे.
जर त्याला जरा साईड लहान आहे की. त्या बारक्या काळाला जरा साईडला घ्या की.
बस बस, सोडा सोडा, या इकडं.
त्याच्या आईला बाहेर.
मग कालवड्या कुठल्या?
कालवडी या.
हे काय द्यायची कोणती आहे यातली?
पांढरी.
पांढरी द्यायची आहे काय?
हा,
बर बर.
जरा प्यायला लागले. प्यायल्यावर आटल्यावर मग देणार.
गया म्हणता एवढ्या कशा काय ठकल्या त्या?
ती म्हणजे तिला बरं नव्हतं ना.
कोणाला? ह्या गाईला?
ती कशाला आपण
बर,
आमच्या चांगली होत होती म्हणून
जरा या गाईबद्दल काय तर माहिती सांगा की.
खिलारी खिलारी
जरा या इकडे जवळ,
खिलारी म्हणून सांग
तुम्ही या जवळ.
सगळे. हो, खिलारी म्हणून सांगा सगळे.
खिलार आहेत काय?
हा,
गाईचं नाव काय?
नाव कशाला आता कवा कवा घेत बस.
नाही काय? बर, तुमचं अनेकदा नाव?
नाव प्रकाश कांबळे,
गाव Salgar,
गाव सलगरे.
Mobile number?
Number माहित नाही रे.
नंबर माहीत नाही काय?
हा हा, नंतर असं बोलतो म्हणजे.
घ्या, नंतर टाकतो आम्ही. बरं, चालतंय.